आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रीय विधी सेवा समिती सर्वोच्च न्यायालय आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय यांच्या निर्देशान्वये नागपूरचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरचे अध्यक्ष दिनेश पी सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये ही लोक अदालत होणार आहे. पक्षकारांनी आपली प्रलंबित आणि दाखलपूर्व जास्तीत जास्त प्रकरणे आपसी तडजोडीसाठी ठेवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील नवीन आर टी ओ उड्डाणपुलासाठी मार्ग मोकळा करण्यासाठी प्रगत Dakota high end tree transplanter मशीनचा वापर करून वृक्षारोपण यशस्वीरित्या केलं आहे. हा टप्पा सुरळीत कनेक्टिव्हिटी, शहरी अवकाश व्यवस्थापन, पर्यावरण संवर्धन आणि हिरवेगार शहर यांच्याप्रती दृढ वचनबद्धता प्रतिबिंबित करतो. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय ई शासन विभागानं डिजिलॉकर आणि ई ई डिस्ट्रिक्ट प्लॅटफॉर्मवर ई शासन सेवांचे देशव्यापी एकत्रीकरण करून आणखी एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. या यशामुळे आता सर्व छत्तीस राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील नागरिकांना कुठेही कधीही जवळपास दोन हजार डिजिटल सेवा मिळू शकतील. या विस्तारामुळे महाराष्ट्र महाराष्ट्रातील नागरिकांना सर्वाधिक दोनशे चौपन्न सेवांचा लाभ मिळतो. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचं आज मुंबईजवळ मीर मीरा रोड इथं राहत्या घरी निधन झालं. त्या अडतीस वर्षांच्या होत्या. गेल्या काही काळ त्या कर्करोगाशी झुंज देत होत्या. मराठी रंगभूमी, दूरचित्रवाहिनी मालिका आणि मोठ्या पडद्यावरही त्यांनी काम केलं होतं. आज संध्याकाळी मीरा रोड इथल्या स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हवामान. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा तर अमरावती येथे काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.